तमिळनाडूच्या धर्मपुरी जिल्ह्यातील आरूर येथील किराईपट्टी गाव. या गावात रसूल आणि आमुब्बी नावाचं एक जोडपं राहत होतं. त्यांचं लग्न होऊन साधारणपणे 7-8 वर्ष झाली असतील. रसूल एका खाजगी कंपनीत ड्रायव्हर म्हणून कामाला जायचा. त्याचं काम तसं धावपळीचं, पण रसूल आनंदी होता. कामावरून परतल्यावर तो थेट आपल्या घरी यायचा, जिथे त्याची बायको आमुब्बी आणि त्याची दोन लहान मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी, त्याची वाट पाहत असत. आमुब्बी घरी राहून मुलांची काळजी घ्यायची, घर सांभाळायची. त्यांच्या घरात नेहमीच हसू आणि किलबिलाट असायचा. रसूलच्या चेहऱ्यावर नेहमी एक समाधानी हास्य दिसायचं, कारण त्याला वाटायचं की त्याचं आयुष्य परिपूर्ण आहे. एका सामान्य कुटुंबासारखं त्यांचं आयुष्य सुरू होतं, जिथे एकमेकांवर विश्वास होता, प्रेम होतं आणि भविष्याबद्दल अनेक गोड स्वप्न होती. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. कोणाला ठाऊक होतं की या शांतसुखी संसाराला लवकरच एक काळी भयान दृष्ट लागणार आहे. कोणाला ठाऊक होतं की या घराच्या भिंतीमागे एक असं षडयंत्र शिजत होतं, जे लवकरच एक भीषण वास्तव बनणार होतं. आमुब्बीच्या आयुष्यात लोकेश्वरनची एंट्री झाली आणि सगळंच बदलून गेलं. लोकेश्वरन हा त्यांच्याच गावाजवळच्या एका मोठ्या गावात राहायचा. सुरुवातीला त्यांच्यात सहज ओळख झाली, मग अधूनमधून बोलणं सुरू झालं आणि हळूहळू या सहज बोलण्याचं रूपांतर एका अनैतिक प्रेमसंबंधात झालं. आमुब्बी लोकेश्वरनच्या बोलण्यात आणि वागण्यात इतकी गुंतत गेली की तिला आपल्या पतीचा, मुलांचा आणि सुखी संसाराचा विसर पडला. लोकेश्वरन तिला नवीन स्वप्न दाखवत होता, नवीन आयुष्याचे चित्र रंगवत होता. त्याच्या बोलण्यात तिला एक वेगळाच आनंद आणि रोमांच जाणवत होता, जो तिला आता रसूलसोबतच्या आयुष्यात मिळत नव्हता. हळूहळू तिच्या डोळ्यावर प्रेमाची पट्टी बांधली गेली, पण हे प्रेम नव्हतं, तर एक विषारी आकर्षण होतं, जे तिला खोल गर्तेत ओढत होतं. तिला आता रसूलसोबतचं आयुष्य असह्य वाटू लागलं. तो तिच्या मार्गातला मोठा अडथळा वाटू लागला. तिला लोकेश्वरनसोबत राहायचं होतं, एक नवीन आयुष्य सुरू करायचं होतं, पण रसूल जिवंत असेपर्यंत हे शक्य नव्हतं. हा विचार तिच्या मनात वारंवार घोळू लागला आणि तिच्या मनात एक भयानक कल्पना जन्म घेऊ लागली. एक थंडगार, निष्ठुर आणि पाशवी कल्पना, रसूलला कायमचं आपल्या मार्गातून दूर करण्याची. सुरुवातीला ती अस्वस्थ होती. आपल्याच पतीचा, आपल्या मुलांच्या वडिलांचा काटा काढण्याचा विचार तिला आतून पोखरत होता. रात्री तिला झोप लागत नव्हती. तिच्या मनात सतत द्वंद्व सुरू होतं. एकीकडे तिचं विवेक तिला थांबवत होतं, तर दुसरीकडे लोकेश्वरनचं आकर्षण आणि त्याच्यासोबतच्या नव्या आयुष्याची ओढ तिला या भयानक कृत्याकडे ढकलत होती. लोकेश्वरनने तिला सतत चिथावले. तो तिला म्हणाला, आपल्या प्रेमासाठी हे आवश्यक आहे. रसूल आपल्या सुखाच्या आड येतोय. आपल्याला एकत्र येण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. हे शब्द तिच्या मनात खोलवर रुजत गेले. त्याने तिला हे समजावून दिलं की जर आपल्याला एकत्र राहायचं असेल तर रसूलला संपवणं हाच एकमेव पर्याय आहे. हळूहळू आमुब्बीच्या मनातील माणुसकी आणि सद्विवेकबुद्धी पूर्णपणे संपली आणि तिच्या मनात केवळ रसूलला संपवण्याचा एकच विचार राहिला. आता फक्त योग्य वेळेची प्रतीक्षा होती. एक अशी वेळ जिथे हे घृणास्पद कृत्य केले जाईल आणि कोणालाही संशय येणार नाही, ज्यामुळे त्यांचं नवं आयुष्य सुरू करता येईल.
अखेरीस आमुब्बी आणि लोकेश्वरने रसूलला संपवण्याचा कट रचला. त्यांनी अनेक वेळा भेटून या कटाची आखणी केली होती. कोणतं विष वापरायचं, ते कसं द्यायचं, त्यानंतर काय करायचं यावर त्यांनी बरीच चर्चा केली होती. आमुब्बीला सुरुवातीला खूप भीती वाटत होती, पण लोकेश्वरन तिला सतत धीर देत होता आणि तिला या कृत्यासाठी मानसिकरित्या तयार करत होता. अखेर तो दिवस उजाडला. साधारण 2 आठवड्यापूर्वीची गोष्ट असेल. रसूल नेहमीप्रमाणे कामावरून घरी आला. संध्याकाळचे 7 वाजले असतील. तो फ्रेश झाला आणि आमुब्बीने त्याला जेवण वाढलं. ती नेहमीप्रमाणेच हसतमुख होती. तिच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना दिसत नव्हती, पण तिच्या मनात एक थंडगार निश्चय होता. जेवणात सांबार आणि भात होता. आमुब्बीने रसूलच्या ताटात सांबार वाढलं. त्या सांबारमध्ये तिने सकाळीच लोकेश्वरने दिलेल्या एका बाटलीतील द्रव पदार्थ मिसळला होता. रसूलला काहीच संशय आला नाही. तो नेहमीप्रमाणे जेवला. बायकोने प्रेमाने वाढलेलं अन्न. जेवण झाल्यावर त्याला थोडं अस्वस्थ वाटू लागलं. पोटात मळमळ जाणवली, पण त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं. आज बाहेरचं काहीतरी खाण्यात आलं असेल असं त्याला वाटलं. त्याने पाणी पिऊन झोपून घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला प्रचंड उलट्या होऊ लागल्या. उलटी इतकी झाली की तो पूर्णपणे थकलेला दिसत होता. घरच्यांना वाटलं की त्याला फूड पॉयझनिंग झालं असेल किंवा उन्हाळ्यामुळे पित्त झालं असेल. आमुब्बीनेही काळजीचं सोंग घेतलं. ती म्हणाली, जवळच्या डॉक्टरकडे जाऊन औषध घेऊया. पण रसूलची तब्येत बिघडतच गेली. उलट्या थांबत नव्हत्या आणि त्याला प्रचंड थकवा जाणवत होता. त्याला उठून बसताही येत नव्हतं. त्याचे डोळे मिटत होते आणि शरीर पूर्णपणे थंड पडू लागलं होतं. काही वेळाने तो पूर्णपणे बेशुद्ध पडला. घरच्यांनी त्याला तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी तपासणी केली आणि त्याच्यावर उपचार सुरू केले. रसूलची प्रकृती अत्यंत गंभीर होती. डॉक्टरांना काहीतरी संशय आला. त्यांनी रसूलच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवले, तसेच त्याच्या पोटातील द्रवपदार्थ तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले. इकडे आमुब्बी शांत चेहऱ्याने त्याच्या जवळ बसली होती. जणू काही तिला काहीच माहिती नाही. ती देवाला प्रार्थना करत असल्याचं आव आणत होती, पण तिच्या मनात वेगळेच विचार सुरू होते. ती देवाला प्रार्थना करत होती की रसूल वाचू नये आणि त्याचवेळी तिला पकडले जाऊ नये. तिच्या डोक्यात सतत तो दिवस फिरत होता, ज्या दिवशी तिने पहिल्यांदा रसूलला मारण्याचा विचार केला होता आणि आता तो दिवस जवळ येत होता. 2 दिवसांनी रसूलचा मृत्यू झाला. त्याच्या शरीराने उपचारांना प्रतिसाद दिला नाही. डॉक्टरांनी रसूलच्या मृत्यूचं कारण शोधण्यासाठी अधिक तपास सुरू केला. त्याच दिवशी रक्ताच्या नमुन्यांचा आणि पोटातील द्रव पदार्थांचा अहवाल आला आणि डॉक्टरांना धक्का बसला. रसूलच्या रक्तात आणि पोटात कीटकनाशकाचे अवशेष आढळले होते. हे ऐकून डॉक्टर आणि कुटुंबीय स्तब्ध झाले. कीटकनाशक हे कसं शक्य आहे? रसूलने कीटकनाशक कसं घेतलं की कोणी त्याला दिलं? रुग्णालयाने तात्काळ पोलिसांना कळवले. पोलिसांनी विशेषतः DSP Kartik यांच्या नेतृत्वाखाली पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला.
DSP Kartik एक अनुभवी आणि चाणाक्ष अधिकारी होते. त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आणि घरातील प्रत्येकाची चौकशी सुरू केली. सर्वात आधी त्यांनी आमुब्बीची चौकशी केली. सुरुवातीला तिने नेहमीसारखेच उत्तर दिले, मला काहीच माहिती नाही. त्यांना उलट्या झाल्या आणि ते बेशुद्ध पडले. त्यांना कधीच कोणत्या व्यसनाची सवय नव्हती. ते असे काही करणार नाहीत. पण DSP Kartik यांना तिच्या डोळ्यात एक विचित्र भीती आणि अस्वस्थता दिसली. तिच्या बोलण्यातही काहीतरी विसंगती जाणवली. तिचे शब्द आणि तिची देहबोली जुळत नव्हती. ती कधी डोळे चोरत होती तर कधी जास्तच बोलून स्वतःला निर्दोष सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होती. DSP कार्तिकने तिला थेट विचारले, तुमच्या पतीला कोणी विष दिलं असेल असं वाटतं का? आमुब्बीने ताडकन उत्तर दिलं, नाही साहेब, कोण कशाला देईल, आमचं कोणाशीही वैर नव्हतं. पण तिच्या चेहऱ्यावरच्या रंगावरून DSP कार्तिकला संशय आला. त्यांनी आमुब्बीचा मोबाईल तपासण्याची परवानगी मागितली. आमुब्बीने टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. साहेब, माझ्या फोनमध्ये काहीच नाही, मी निरपराध आहे. पण पोलिसांच्या दबावामुळे तिला मोबाईल द्यावा लागला. मोबाईलमधील व्हॉट्सअप चॅट तपासली असता पोलिसांच्या पायाखालची जमीनच सरकली. लोकेश्वरनसोबतच्या तिच्या संभाषणात रसूलला विष देण्याबद्दलचे तपशील स्पष्टपणे दिसत होते. मेसेज वाचताना DSP कार्तिकच्या भुवया उंचवल्या. एका मेसेजमध्ये आमुब्बीने लिहिले होते, आज डाळिंबाच्या ज्यूसमध्ये मिसळलं होतं, पण त्यांनी पिलं नाही. ते खूप सावध आहेत. यानंतर काही तासांनी दुसरा मेसेज होता, आता सांबारमध्ये टाकलंय, ते खाल्लंय त्यांनी, मला खूप भीती वाटते. आणि लोकेश्वरांचा रिप्लाय होता, घाबरू नकोस, काही होणार नाही, तू माझ्यासाठी हे केलंयस, मी तुझ्यासोबत आहे. हे मेसेज वाचून पोलिसांना खात्री पटली की रसूलचा मृत्यू नैसर्गिक नसून एक पूर्वनियोजित हत्या आहे आणि यात आमुब्बीचा हात आहे. DSP कार्तिकने आमुब्बीला पुन्हा एकदा प्रश्नांची सरबत्ती केली. यावेळी तिच्याकडे काहीच पर्याय नव्हता. तिच्या डोळ्यात पाणी जमा झालं, तिचे खांदे थरथर कापू लागले आणि तिने अखेर गुन्ह्याची कबुली दिली. लोकेश्वरांच्या सांगण्यावरून तिने हे पाऊल उचलल्याचे तिने सांगितले. आपल्या प्रेमाच्या मार्गात रसूल अडथळा ठरत होता, म्हणून लोकेश्वरनने तिला त्याला संपवण्यासाठी प्रवृत्त केले होते. तिने सर्वात आधी डाळिंबच्या ज्यूसमध्ये विष मिसळले होते, पण रसूलने ते प्यायले नाही. त्यानंतर तिने सांबारमध्ये विष मिसळले, जे खाल्ल्यानंतर रसूलचा मृत्यू झाला. तिने हे कृत्य लोकेश्वरनसोबत नवं आयुष्य सुरू करण्यासाठी केलं होतं असे तिने सांगितलं. पण तिच्या चेहऱ्यावर आता कोणताही आनंद नव्हता, फक्त पश्चाताप आणि भीती होती. पोलिसांनी तात्काळ आमुबीला अटक केली. त्यानंतर लोकेश्वरनलाही त्याच्या गावातून अटक करण्यात आली. किराईपट्टी गावावर शोककळा पसरली. एका सुखी कुटुंबाचा असा हृदयद्रावक शेवट होईल याची कोणी कल्पनाही केली नव्हती. रसूलचा निष्पाप चेहरा, त्याचे आनंदी कुटुंब आणि आमुब्बीच्या डोळ्यातून हरवलेली माणुसकी या सगळ्यांची चर्चा गावात सुरू झाली. एका क्षणाच्या वासनेपोटी आमुब्बीने स्वतःच्या हातांनी आपला संसार उद्ध्वस्त केला होता. प्रेमाच्या नावाखाली तिने केलेला हा विश्वासघात केवळ एका व्यक्तीचा जीवच घेऊन गेला नाही, तर दोन लहानग्या मुलांच्या डोक्यावरून पितृछत्र हिरावून घेतले आणि एका सुखी कुटुंबाला कायमचं दुःखाच्या गर्तेत ढकललं. ही घटना केवळ एक गुन्हेगारी घटना नव्हती, तर मानवी स्वभावाच्या गडद बाजूचे एक विदारक चित्रण होते. वासना, विश्वासघात आणि क्रूरता याचा कळस दाखवणारी ही घटना अनेकांच्या डोक्यात खोलवर रुतून बसली आणि कायमस्वरूपी एक धडा शिकवून गेली की प्रेमाच्या नावाखाली केलेली कोणतीही चूक किती महागात पडू शकते. न्याय मिळायला वेळ लागतो, पण तो मिळतोच आणि या प्रकरणात अखेर रसूलला न्याय मिळाला, जरी तो आता या जगात नव्हता तरी. दरम्यान या घटनेवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते comment करून नक्की सांगा. जर तुम्हाला अशा सत्यकथांमध्ये रस असेल तर Crime Code Marathi या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सतर्क रहा, सावधान रहा. धन्यवाद.